शिवसेना-भाजप महायुतीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सामावून घेण्याचा निर्णय भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने घेतलाय. त्यामुळे महायुतीतल्या कुठल्याच घटक पक्षांबद्दल किंवा नेत्यांबद्दल कोणीही चुकीचं बोलता कामा नये. या संदर्भात भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांनी भाजपच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना शेवटची वॉर्निंग दिली आहे. महायुती भाजपच्या केंद्रातल्या आणि राज्यातल्या नेत्यांनी स्वीकारली आहे. महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि पंतप्रधान मोदींबरोबर काम करण्यासाठी महायुती झाली आहे. ती सर्व स्तरांमधल्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना स्वीकारावीच लागेल अशी तंबी बावनकुळे यांनी दिली आहे. बावनकुळे यांनी भाजप सारख्या शिस्तबद्ध पक्षात तंबी दिल्यानं ती तंबी खालच्या स्तरापर्यंत जाण्याची ही दाट शक्यता आहे. पण त्या पलीकडे जाऊन अजित पवारांची राष्ट्रवादीची डबल गेम खेळते आणि अजितदादांचे चेले थेट देवेंद्र फडणवीस यांना आव्हान देतात, त्यांना कसं रोखणार हा सवाल या निमित्तानं तयार झालाय. अजित पवारांना महायुतीमध्ये घेऊन भाजपनं असंगाशी संघ केला, त्यामुळे भाजपचं नुकसान झालं असं वक्तव्य भाजपचे प्रवक्ते गणेश हाके यांनी केलं होतं. अजित पवारांच्या महायुतीतल्या समीकरणामुळे भाजपला लोकसभेत पाच ते सहा जागांचा फटका बसला. विधानसभेतही चाळीस जागांचं नुकसान होतंय असं वक्तव्य हर्षवर्धन पाटील यांनी केलं. कोल्हापूर जिल्ह्यातले महत्वाचे नेते समरजित घाटगे भाजपला सोडून गेले. अजित पवारांबरोबर युती केल्यामुळे भाजपचे चोवीस नेते नाराज असल्याची कबुली खुद्द बावनकुळे यांनीच दिली होती. मात्र त्यानंतरच बावनकुळे यांनी भाजपच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना महायुतीतल्या कुठल्याही नेत्यांबद्दल चुकीचं बोलू नका अशी फायनल वॉर्निंग दिली आहे. भाजपच्या नेत्यांना बावनकुळेंनी फायनल वॉर्निंग दिली असली तरी खुद्द अजित पवार महायुतीत डबल गेम खेळण्याचा प्रयत्न करतायत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पोस्टर्स अजितदादांच्या राष्ट्रवादीत मुख्यमंत्र्यांचं नाव गायब करून लावले आहेत. सगळं श्रेय गुलाबी जॅकेट घातलेल्या अजितदादांना मिळावं असेच प्रयत्न सध्या सुरू दिसतायत. इतकंच नाही तर अजितदादांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरींसारखे नेते थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या विषयावर आव्हान देते झाले. रोजच्या रोज अजितदादांच्या पक्षाचे प्रवक्ते वेगवेगळी वक्तव्य करून भाजपला कोंडीत पकडण्याचा आणि महाविकास आघाडीला बळ देणारा अजेंडा राबवत राहिले. त्यामुळे अजितदादांच्या राष्ट्रवादीला महायुतीत कोण तंबी देणार आणि कसं रोखणार हा सवाल या निमित्तानं तयार होतोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.